संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि महान नावात सुवार्तेच्या ह्या सत्रामध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. पवित्र शास्त्र बायबलमधील मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 6 आणि वचन 11 मध्ये आपण असे वाचतो, आमची रोजची भाकर आज आम्हास दे. मनुष्याच्या शारीरिक आरोग्याचा परिणाम हा त्याच्या मानसिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि व्यावहारिक आरोग्यावरती होतो. शारीरिक आरोग्यासाठी मनुष्याला एका योग्य आहाराची गरज असते. मनुष्याच्या पापामुळे देवाने भूमीला श्राप दिला. तो म्हणाला, तुझ्यामुळे भूमीला शाप आला आहे. तू आयुष्यभर कष्ट करून तिचा उपज खाशील. ती तुला काटे व कुसळे देईल. तू शेतातले पीक खाशील. तू आपल्या निढळाच्या घामाने भाकर मिळवून खाशील. आज पृथ्वीची जी दशा आहे ती मनुष्याच्या पापामुळे आहे. त्याचे पाप त्याच्या लोभी स्वभावामध्ये प्रगट होते. खनिजे मिळवण्यासाठी केलेले खोदकाम असो, चांगले उत्पन्न येण्यासाठी खतांचा भरपूर केलेला वापर असो, स्वतःच्या आरामासाठी कारखाना सुरू करणं असो किंवा जंगलामध्ये केलेली वृक्षतोड असो, हे सर्व मनुष्याच्या पापाचे परिणाम आहेत, ज्यामुळे सृष्टी किंवा पृथ्वी आजपर्यंत कण्हत आहे व वेदना भोगीत आहे. ती स्वतः नश्वरतेच्या दास्यातून मुक्त होण्याची आशेने वाट पाहत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटले, मीच जीवनाची भाकर आहे. ज्या प्रकारे भाकर बनवण्यासाठी पीठ मळण्यात येते, तसेच मानवाच्या तारणासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने दुःख सहन केले, चाबकांचे फटके खाल्ले, जणू काही त्याचे शरीर मळण्यात आले. ज्या प्रकारे भाकर बनवण्यासाठी तिला तव्यावरती गरम केले जाते किंवा भाजण्यात येते, तसेच प्रभू येशू ख्रिस्ताने देखील स्वतःला मानवजातीच्या तारणासाठी परमेश्वराच्या क्रोधाग्नीमध्ये जळू दिले, अर्थात त्याने मरण सहन केले. तो मरणातून पुन्हा जिवंत झालेला आहे. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो त्याचे तारण होते, त्याच्या पापांची क्षमा त्याला प्राप्त होते. तुमचे देखील तारण व्हावे हीच परमेश्वराकडे आमची प्रार्थना आहे. धन्यवाद.